झाल्या ते आपल्याला माहिती आहे. समोर लावून घ्या ना, साईडला जागा आहे भरपूर.
या निसर्ग धाबा कशेलेचे दत्ताशेठ मते कशेले यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे आणि त्यांची गाडी विजय झाल्याबद्दल प्रथम त्यांच्याकडून शंभरचं बक्षीस, त्यांचं अभिनंदन.
चला, जमलेल्या गाड्या सर्व पायथ्या जाऊ द्या. येल वाया घालू नका, आलेली संधी सोडू नका, कुणी कुणाच्या तोंडाकडे पाहू नका, खिशात पैसे ठेवू नका. काय रक्कम असेल ती मंडळाला भरा. हे मैदान तुमच्यासाठी त्या मंडळाने ठेवलेलं आहे.
गाडी आली पाहिजे बघा.
शर्यत चालू आहे मैदानामध्ये आणि आत्ताच्या शर्यतीमध्ये डावी साईड जी आहे. धन्यवाद.
अहो पाठी दाखवायचं बंद केले आणि आलेला बिंदोर सुवर्ण विनंती आहे, कृपया बिंदोर साठी नोंदणी चालू आहे. आपलं बिंदोरला लवकरात लवकर आपण नोंदणी करून घ्या. बिंदोर साठी नोंदणी चालू आहे, आपलं नाव बिंदोरला लवकरात लवकर आपण नोंदणी करून घ्या.